लेखकाने मांडलेल्या विषयाचा जेव्हा मी परिपूर्ण विचार करते, तेव्हा मानवी बुद्धी, तांत्रिक बदल आणि त्याची परिमिती या तिन्ही गोष्टींचा जो काही आकृतीबंध तयार होतो, तो मला संत ज्ञानेश्वरांनी सांगितलेल्या 13व्या शतकातील पसायदानातील "जो जे वांजिल तो ते लाभो" या संकल्पनेची आभूती करून देतो. मुळातच आव्हाने मानवास काही नवी नाही, तर ती आव्हाने मानवास सुखकारक असतील की नाही, असा गंभीर मुद्दा या विषयातून निर्माण होतो. मित्रांनो, हा विषय मांडत असताना मला या विषयाची सकारात्मक बाजू, या विषयाची नकारात्मक बाजू, या विषयाचे फायदे व या विषयाच्या तोट्यांकडे मी वळणार आहे. मित्रांनो, डिजिटल क्रांतीचे तुम्हा आम्हा सर्वांना माहीत असणारे लाडके व जवळचे उदाहरण म्हणजे मोबाईल. मोबाईल हा शब्द कानावर पडताच आपल्या डोळ्यासमोर कित्येक चित्रे उभी राहतात. कित्येक फेक अकाउंट असणारं फेसबुक, अफवा पसरवणारं व्हॉट्सअप, जिथे मायबापांची न ऐकणाऱ्यांना जिथे बाहेरच्यांची ट्विट ट्विट ऐकावी लागते ते म्हणजे ट्विटर आणि ज्याच्याशिवाय आपल्या आयुष्याचा मार्ग हा पंचर ट्यूब झाल्यासारखा वाटतो ते म्हणजे यूट्यूब. ही सोशल मीडियाची काही माध्यमे आहेत. अनेक तंत्रज्ञानाचं असं मत आहे की मोबाईलमुळे कित्येक युवकांचं आयुष्य घडलं, तर अनेक बुद्धिजीवांचं असं देखील मत आहे की युवकांचा मार्ग भटकवण्यास मोबाईल हाच जबाबदार आहे. स्वप्न पाहतो आम्ही सारे 21व्या शतकाची, स्वप्न पाहतो आम्ही सारे 21व्या शतकाची, विज्ञानाने तंत्रज्ञानाने परिपूर्ण विकसित भारताची, विज्ञानाने तंत्रज्ञानाने परिपूर्ण विकसित भारताची. भारतातील डिजिटल क्रांतीमध्ये कौटुंबिक सहजीवनता परीघ आकुंचित होत असताना मानकीकरण, उदारीकरण आणि खाजगीकरणाचे वारे जगभर वाहू लागले आहेत. कृत्रिम बुद्धिमत्तेमुळे शेअरिंग शक्य आहे, परंतु केअरिंगचं काय, असा गंभीर मुद्दा या विषयातून निर्माण होतो. को लिव्हिंग, को वर्किंग आणि को क्रिएटिंग या संकल्पना नष्ट होतील का? मित्रांनो, पूर्वीचा टीनेजर आता स्क्रीनेजर होऊन बसला आहे आणि एआयच्या युगात decent and dignified at law carbon एरियामुळे कदाचित तो ग्रीनेजरही होऊ शकतो. अमेरिकेच्या ऑक्सफर्ड विद्यापीठाच्या संशोधनानुसार येत्या 2 दशकात एकूण रोजगारापैकी 47% रोजगार हा कृत्रिम बुद्धिमत्तेवर आधारित यंत्रमानवांच्या हातात गेलेला दिसतो. सॅमसंग आणि ॲपल कंपनीने 60,000 कर्मचाऱ्यांच्या जागी यंत्रमानव बसवण्याची कल्पना हे सुद्धा याचेच उदाहरण आहे. मित्रांनो, भविष्यामध्ये संपूर्ण जगासमोर आणि विशेषतः भारतासारख्या अगोदरच बेरोजगारीच्या समस्येला ग्रासलेल्या देशासमोर रोजगार उपलब्ध करून देणे हे फार मोठे आव्हान असणार आहे. शेवटी स्वाती चतुर्वेदी यांनी म्हटल्याप्रमाणे, "We are playing the battle but on wrong pattern." अशी परिस्थिती तुमची आमची होऊ नये असा आशावाद व्यक्त करते आणि शेवटी प्रगतीचा ध्यास घेतलेल्या महत्वाकांक्षी माणसाला एवढंच आव्हान करू इच्छिते की सुरुजनाचा ध्यास तुझला, आस सुंदर सत्य शिवाची. सुरुजनाचा ध्यास तुझला, आस सुंदर सत्य शिवाची, बुद्धिमत्ता ही झाली कृत्रिम, दुनिया आज या यंत्र मानवाची. बुद्धिमत्ता ही झाली कृत्रिम, दुनिया आज या यंत्र मानवाची. संवेदना अनीती मूल्ये तरीही गड्या आबाद राहू दे. संवेदना अनीती मूल्ये तरीही गड्या आबाद राहू दे. आभास या जगामध्ये माणुसकी तेवढी नाबाद राहू दे. आभास या जगामध्ये माणुसकी तेवढी नाबाद राहू दे. माणुसकी तेवढी नाबाद राहू दे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय कर्मवीर. धन्यवाद.